नमस्कार मंडळी, सो आज आहे विकेंड आणि आम्ही चाललो आमच्या मामाच्या घरी बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी. आणि आम्हाला इंट्रो बिलकुल करता आला नाही, because हे बघा, ट्रेनची एवढी गर्दी होती आणि आमचा प्लॅन पण थोडा जरा काही गडबडतच झाला. सो जे काय होते तुम्हाला पुढे दाखवतो. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
नमस्कार मंडळी, येस, तुमचं खूप खूप स्वागत आहे Trio Vlogsमध्ये.
नमस्कार.
तर आम्ही आता मामाच्या इथे आलो आहे. ॲक्च्युली मगाशी बोललो असतो जातोय, बट आता आलो आहे. सो मगापासून ठाण्यापासूनच घ्यायचं होतं ॲक्च्युली व्लॉग, बट इतकी गर्दी ना की ढकलाढकली चालू होती पूर्ण.
नाही, ट्रेनला खूप गर्दी होती, बिलकुल जमलं नाही. मी थोडे थोडे शॉर्ट काढले, ते टाकेन असेच, पण नाही, खूप गर्दी होती, जमलंच नाही आम्हाला.
हां, तर मग नाही घेता आला.
परत आम्ही घरी गेल्यावर खूप मजा करणार, आमची सगळी फॅमिली मिळणार आहे, तर आम्ही खूप मजा करणार.
येस,
ते सगळं आम्ही तिथे दाखवणार आहे. सो शेवटपर्यंत ब्लॉग नक्की बघा.
हां, तो असं काय नाही, तर पप्पा हे लोक सगळे गेले गिफ्ट घ्यायला गेले.
ओके,
ते लोक मामांना काहीतरी घेतात गिफ्ट. काय घेतात? हो, शर्ट घेतात. सो
सो आम्ही इथे आलो फायनली.
मामाच्या इथे आलेले आम्ही, आता जाऊ घरी.
हा, आता जातोय, गल्लीत जातो, खूप टाइम लागला.
सो भेटू सर्वांना. तोपर्यंत यो आमचा भाव आहे, बडो भाव. थंबनेल मामी चहा घेऊन आलाय. ती पिंकवाली आहे ना, ती आमची मावशी आहे. साडी घातल्यात त्या मामी बसल्यात आणि ही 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 नंदी दिदी आहे.
ही ही पोरगी, ही बाई तर बरं काय, व्हिडिओ बघ, व्हिडिओ बघ, हाय कर इथे, हाय कर, हाय कर. ही चिमणीचा आवाज किती.
तर पुन्हा एकदा आपण भेटलेलो आहोत गाईज. तर आता इथे आम्ही सगळे बसलेलो आहेत
आले पैसे
आणि ही दोघं जण हे बघा.
नऊ रुपये कुठले तरी. हा,
मी तोच विचार केला तिकडे जाऊन सांगतो आमचा पण जरा पन्नासावा बर्थडे आम्हाला नाचू काय नाच.
तू घे ना, तू घे ना. हा,
प्रमुख पाहुणे.
सो आम्ही आता आलोय फायनली घरी आणि मगासपासून व्हिडिओ नाही करायला भेटला. सो आम्ही आम्हाला आमच्या बहिणी दाखवतो, आम्हाला आम्हाला आमच्या बहिणी दाखवतो.
हळूहळू बोल, ओके, सो बहिणी दाखवतो, मावशा मावशा वगैरे सगळं दाखवू.
फशात कर कर ना.
हशा ह्या बघा.
ह्या दोघी आमच्या ट्रिपची प्लॅनिंग करतात.
हे गाईज,
आम्ही तुम्हाला सांगू आमची कुठली ट्रिप आहे.
आम्ही हा ते आम्ही तुम्हाला तेव्हाच रिव्हील करू.
पाच वर्षांनी.
आऊच
त्याला दाखव, त्याला दाखव.
आज अक्षय दगड्या
हा दिसतोय तुम्हाला? हा दिसतोय दक्ष आणि रुद्र दिसतोय, रुद्र दिसेल, दक्ष दिसतोय.
Like, Share आणि सबस्क्राईब. असू दे, दक्ष लाजतो बट सबस्क्राईब करा.
प्रमोशन करतात,
सबस्क्राईब.
तिकडे फिरव आता.
हा,
ती रिया आमची रिया बिचारी तिकडे बसले.
दादाला विचारूया.
हा,
तर गाईज, तुम्हाला एक सांगायचं की आम्ही सिबलिंग सिबलिंग्स लोक एक प्लॅन करणार आहोत, बहीण भाऊ वगैरे सगळे एक प्लॅन करणार आहोत.
बहीण भाऊ.
सो तो काय प्लॅन असेल, काय सगळं सगळं ते तुम्हाला नक्की त्या ब्लॉगमध्ये कळेल तुम्हाला.
आता खूप जरा बाजार आहे तर मॅनेज करू. आम्ही पण येणार आहोत.
आता आता आम्ही व्हायरल होणार.
आता आम्ही व्हायरल.
आता आम्ही ह्याचे चेहरे दाखवले. सो
सो ह्या पण तुम्हाला दिसणार आहेत आपल्या त्यावाल्या अं, कुठे आपण जाणार आहे तिथे.
ये नहीं बताना था ना, ये तो सरप्राइज.
नाही, प्लेस
प्लेस नाही बताया है वो तो
हाँ हाँ.
सो आता खूप गर्दी होते, आपण थोड्या वेळाने भेटूया. बाय.
हाय.
मग सर्वांनी केक भरवला, मामांना गिफ्ट्स दिले आणि छान छान फोटो पण काढले. आम्ही पण काढलाय फोटो, बघा आता इथे. ह्या बघा, ह्या पोरी ना लपून छपून खातात आणि बाहेर लोक वाट बघतात केक यायची. आणि ह्या बघ कशा खातायत. अरे बस करा.
Happy birthday.
ती बघा
बिचारे सर्व वाट बघतात केकची, केक घेऊन गेलेत बाहेर.
ह्या जाऊ दे, मी पण खाते. चला, बाय बाय. आणि मग आम्ही जेवायला गेलो आणि जेवायला चिकन बिर्याणीचा बेत होता आणि बिर्याणी एकच नंबर होती. बघा सगळेजण कसे एकदम बिर्याणीमध्ये गुंतलेत आणि खातायत त्यांच्या त्यांच्या धंदेमध्ये. खूप मजा आली. आणि मग नंतर आम्ही सर्व बहीण भावांनी मिळून फोटोज काढले, खूप मजा केली, गप्पा मारल्या, फॅमिली फोटो काढले, खूप मजा आली. सो पुन्हा भेटूया लवकरच आम्ही. सो निघालो आता घरी, खूप मजा आली.
आता घरी जातोय, मज्जा आली आणि ऑफकोर्स येणारच होती तशी पण मज्जा. आणि आता जातोय घरी.
ट्रेन येते, ट्रेन येते, बाय बाय. सो आम्ही आलोय घरी आता फायनली.
फायनली खूप दमलोय मी तर, असं दमच
खूप दमायला स्टेशनला, त्या
आणि एक मेन
होते मी.
स्टेशनवरून या स्टेशनला.
काय होतं, ठाणा टू मालाड असं एक एकत्र नाहीये ना, ते इकडून तिकडून तिकडून इकडून आहे, तर खूप खूप
दोन दोन आम्ही ट्रेन चेंज केली.
जा, तुम्हाला आमचा चेहरा थकान दिसत असेल.
कष्ट घ्यावे लागतात.
मी तर जाम थकले बघ, गरमी.
पण खूप मजा आली.
आणि तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद.
मजा खूप जास्त आली.
Thank you.
खरंच सगळे भेटले, म्हणजे आता गावाला भेटले होते पण अर्धे जण नव्हते भेटले, सो आज भेटले. आणि मामाचा पन्नासावा बर्थडे होता, सो खूप मजा आली.
सार्वजनिक बर्थडे होते आज सगळ्यांचे.
एक
ज्यांचे
हो,
जून.
सार्वजनिक बर्थडे होते त्यांना हॅपी बर्थडे सगळ्यांना.
एक जून. येस, एक जूनला ज्या लोकांचे सर्व वाढदिवस होते त्या सगळ्यांना हॅपी बर्थडे.
खरं तर ना आम्हाला पूर्ण कंटिन्यू पासून म्हणजे असं पूर्ण स्टार्टिंग पासून इंट्रो वगैरे घ्यायचं होतं, पण गडबड गरमी मी होते ना तर डोका फिरून जातो.
हा, म्हणजे स्टार्टिंगला घ्यायचं होता, स्टार्टिंगला ट्रेन मेन म्हणजे ना ट्रेनला पण खूप गर्दी होते, त्याच्यामुळे आम्हाला स्टार्टिंग इंट्रो वगैरे काहीच करता आला नाही. आणि जसं आम्ही बोललो होतो जेव्हा अं, दीदी वगैरे भेटलेली तेव्हा आम्ही बोललो होतो की आमचा काहीतरी प्लॅन आहे, आम्ही फिरायला जाणार आहोत, तर ते कुठे ते आता नाही सांगत आहोत, पण येस
ऍक्च्युली फिरायला जाताना जे सांगितलं ते पण नव्हतं सांगायचं,
आम्ही फिरायला जाणार होतो.
हा, पण जेव्हा आम्ही
कुठे
कुठे जाणार आहोत
फिरायला जाणार
जाणार आहोत
ते आम्ही त्या दिवशी
तेव्हाचा
ते रिव्हील
सांगू.
पण व्लॉग येणार आहे.
आम्ही तेव्हाच करू.
सो तुम्ही तेव्हाही व्लॉग बघा आणि जर अजून सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक पण करा आणि कमेंटमध्ये सांगा की कसा
आणि लाईक करा.
आणि ही फॅमिली ते सगळं मजा मस्ती कसं वाटलं हे नक्की कॉमेंटमध्ये
वाटला आमचा वीकेंड. येस, आमचा वीकेंड
तुमची फॅमिली कशी आहे ती सांगा.
सांगा.
वीकेंड व्लॉग आमचा कसा वाटला ते पण आम्हाला नक्की सांगा. Okay, bye.
Bye, good night.